नुकत्याच झालेल्या पावसाच्या अतिवृष्टीमुळे पेण तालुक्यातील भाल येथील अजित नागाजी म्हात्रे यांच्या जयलक्ष्मी राईस मिलच्या गोडाऊनमध्ये पाणी जाऊन सर्व गोडाऊनमधील भाताचं मोठं नुकसान झालंय. सदर गोडाऊनमध्ये भात खरेदी केंद्र असून या जयलक्ष्मी गोडाऊनमध्ये 500 ते 700 क्विंटल भात होता. सततच्या पावसामुळे पावसाच्या पाण्याचा जाण्याचा मार्गच बंद झाल्यानं गोडाऊनच्या बाजूला पाण्याची पातळी अचानक वाढली. गोडाऊनमध्ये 2 फूट पाणी आलं होतं. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेले खरेदी संघाच्या भाताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सदर घटनेनं भात खरेदी संघाचंही मोठं नुकसान झालं असून भात खरेदी करणारे अजित नागाजी म्हात्रे मोठ्या संकटात सापडलेत. शासनानं नुकसान पंचनामा करून योग्य तो निर्णय घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी त्यांनी विनंती केली आहे.
अजित नागाजी म्हात्रे, जयलक्ष्मी राईस मिल, मोठे भाल. आम्ही भात खरेदी केंद्रातर्फे जयलक्ष्मी राईस मिलचा भात खरेदी केंद्र माझ्या मिलला असून त्याचा स्टॉक कमीत कमी 450 ते 500 क्विंटलची माझी पूर्ण नुकसानकी झालेली आहे. आणि <clears throat> पाणी येण्याचं कारण की ज्या वेळेला या इथून पाणी आमचा जाण्याचा मार्ग आहे भालमधला, मोठे भालमधला जो मार्ग पूर्ण बंद झालेला आहे आणि अतिवृष्टीमुळं जो पाणी जाण्याचा मार्ग थांबला, त्याच्यामुळं जवळजवळ 1 ते 1.5 फुटापर्यंत मिलमध्ये पाणी आला आणि माझं 500 क्विंटलचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याची.